Тэгээд аа аа Mas por

बरे भशेन तेंचो ते चार प्लेअर असा ते हें जावं आनी कांयच जायच नासतना म्हणटा ते हांगासर शाळा बरे भशेन सरांचा पण्णाचे कटकटीशिवाय चे एक रन भेटला तो फक्त साई वडिला गाईड चांगल्या मुळे दोन रन भेटले नम्रताचा पप्पा खुश नम्रता खुश थोडंसं शिवाजी पप्पा नाराज कारण फील्डिंग झाल्यामुळे एक रन अतिरिक्त भेटला त्यांना

परत चांगला शॉर्ट येते आडचा पटका तेवढ चांगला क्षेत्र दक्षण येते आणि शर्तीने धाव संख्या घेतली की फक्त तुझा उदारा साऱ्या <स्थारी> पर चांग्ल शॉट कैच खणण जो पयतीन फोट मिलो हिकु रन रनानी सामना जिंक साई बरिया फळकाटा हे सावडे मतदारसंघाचा एक भाग असा फळसकाटा मोले पंचायत क्षेत्रातला गाव आणि आज आणि हेवटेन पहिले की वुमन्स प्रिमियर लीग चालू असा व तुम्ही कसं आणि किती लागून खेळला ॲक्च्युली आम्ही पहिले म्हणजे थँक आमच्या उत्कर्शिवक महिला आय मीन बॉयज असा त्यांज त्यांच्या इन्स्पायर केले त्यांनी आमच्या खात्री एक्झिबिशन मॅच दोली त्यांच्या लीग असले त्यांना त्याच्या वेक दिसले की आमच्या भीत पोटेन्शियल असा आणि त्या दिसा त्या बायला खेळली आणि आम्ही जेव्हा व पॉईंट दौर की आम्ही खेळ्यात तुम्ही सपोर्ट करतले त्यांना त्यांच्यानी सांगले की होय फुल सपोर्ट करतो आणि खबर असं नाव ही आता टू थाऊजंड ट्वेंटी फाईव्ह चालला सो so, बायला खच पैस ना आमचं टेलंट किचन उरताला एक्चुअली तो आज ह्या येऊन लोकांना दिसला आणि आम्ही माईट बी एक बारीकशी जोत पेटिली असत ते इंस्पिरेशन म्हाका असतं लाखांनी बायलांच्या खातीर असू शकता हे आम्ही जे केलं आयज ते आणि हेच्या फुडें आम्ही हे करीत राहतली बिकॉज देर शूड बी ग्रोथ सो हे कमी जायना वाडूंक जाय आणि आम्ही एक सांगू सोदता लोकांक की बायलां फक्त किचनाक लागून ना तर ग्राउंडार येऊन गेम खेळून ती आय कल्पना चवला सारखी बी मूनच नऊ महिने राहू शकता ती बल किंवा करू शकता ती शकता ती ग्राउंडार बयक शकता ती गाडी गाडू शकता ती विमान सुद्धा चलाव शकता सो आम्ही आज एक इंस्पिरेशन दोक शकता सो सगळ्या बायलांच्या खाती की तुम्ही बाहेर या आणि आमचा जो वेलंटली ग्रामीण भागांचा टेलंट हा पण तो हिडन उरता प्लेटफॉर्म मेळना सो आमच्या जो टुर्नामेंट असा तो फक्त एक टुर्नामेंट ना तर एक प्लेटफॉर्म असा आमचं जो टॅलंट असा तो भारत लागून आमची जी स्पोर्ट्समॅनशीप असा स्पिरिट असा जी आमची कॅपॅसिटी असा ती भारत लागून सो आम्ही ॲक्च्युली थँक म्हणतात सगळ्यांना तुम्ही इतलो सपोर्ट केला आणि द रिस्पॉन्स वॉज व्हेरी गुड फ्रॉम द विलेजर्स एज वेल आमचे रिलेटिव्स आणि ऑल ओवर द विलेज पंचायत ऑल्सो सो वी थँक एव्हरीबडी ऑन बिहाफ ऑफ ऑल द लेडीज ऑफ उत्कर्ष महिला मंडळ थँक्यू सो मच बी आले तुमका तयार केले आमच्याच भग सांगतरी फक्त एक त्यांच्याकडे एक रिक्वेस्ट घेऊन गे गेली की तुम्ही मग गाईड करा की आम्ही आम बायलो अजून मेरन ग्राउंडाचे तिथं ना सोडला मग गायडन्स जात असले आज जा आम्ही फर्स्ट स्टेप विश्वास आणि की वो फर्स्ट स्टेप बेगीनुच बेगीन तरी वडल्या स्टेपाचे पावतलो आणि तुम पळतात की सदांत चले क्रिकेट खेळतात आणि सवडे मतदारसंघ जो ग्रामीण भाग असा जो सव्डे मतदारसंघाची महिलाचे वेगवेगळे कलेखी आघाडी असा क्रिकेटीक कमी आशिल्ली ती आज दाखवून दिला आणि आता दिसतं की महिला पहिली सदा आपली घो जाऊ कोणी खेळप घरात तू क्रिकेट काम खेळपास पण तुम्ही त्यांना किती सांगू आमची जी ग्रामीण भागात त्यांची जी थिंकिंग असता पण ती म्हणजे असे बायलांनी घरात राहप रांदप बट आम्ही खूप लकी व गाव खूप लकी आहे की जे सगळ्यांच्या बायलांचे हस्बंड असा बुरगे असत ते आपल्या मम्मींना सांगतात चला ग्राउंडवर खेळा एक्चुअली आई एम वेरी लकी इन दैट तुम्ही झालेत तुम्ही जो बायले उलेत त्यांच्याकडे तुम्ही किती सांगू शकता एक्चुअली बायलां खरे तर ती किती जाता एकटे की दुसरी बायले म्हणतात शी लज दिसता बट ॲक्च्युली चार जण भारत सरता पण त्यांना उरलेले पाच जण ॲक्च्युली त्यांना बाहेर सरपचं असतं बट थिंक इज जे थोडे लोक की बायला ती क्रिकेट खेळपा कशी वयतली हे सगळे पॉईंट हा ते मे जाता सो so, सपोज आम्ही इंस्पायर करता लोकांक सांगता की या बाबा सकाळी आजच्या गावापुरतो दौरला फिं सपोज बरे चल माइट बी इट वूड बी फॉर एंटायर पंचायत फाल्या सकाळी कॉन्स्टिट्युएंसीक ओर फुल आमच्या धनगर समाजाक सुद्धा आमी या लीग ऑर्गनाईज करू शकता जो बायले क्रिकेट खेळपा गेल्यावर कोण बेजार राहतात त्या बायलांना तू किती सांगू शकता तुम्ही कोणाचे चित्त तुमच्या भीत पोटेन्शियल असा तुम्ही बायल सरा तुमच्या फाटल्यात आम्ही असा यू ऑल कॅन कम टू अस आमकाय कळना आम्ही आज फर्स्ट टाइम ग्राउंडात देवला सो पहिली स्टेप घेया पुढे तुमका सी जेव्हा आम्ही चलता पै काळकान त्यांना पहिले एक सपोज टॉच असा तर पहिले पाऊल दिसता पुढे किती हाते दिसना दिवस सपोज आम्ही घेऊन वचत नाही जरा प्रत्येक पावलाच्यान आमक उजवाट दिसता सो हा त्यांना सांगपाक सोदतं की तुम्ही घरच्यान बाहेर या तेनाच तुम्हाला तुमचे फ्युचर दिसतले घरांत राहत की काय दिसचं ना सो प्लीज कम आऊट ऑफ युअर होम अँड शो योर पोटेंशियल अँड बी आय मीन बी कॉन्फिडन्स विथ युअर टॅलंट एंड शो इट अप कितली टीम आशिली आज चार टीम आशिली चार टीम आशिली चार जणांनी घेतलेली टीम आणि कितली टोटल कितली भुरगी असा चार टीम थर्टी सिक्स

आम्ही सावडे मतदारसंघातल्या फळसकाटार ह्या गाव असा जो मले पंचायत क्षेत्रात येता आज आम्ही सदांच की सगळे गावांनी जे तरणाटे जे असा युवा असा ते आपल्या क्रिकेट वयता आणि फर्स्ट टाईम असे आम्ही पहिला की आमची माझे जलमंत्री हा फस्ट टाईम असे पहिला की मतदार मतदारसंघात एक ग्रामीण भागातलो एक गाव फळसकाटा गाव जो धनगर समाज असा आणि मोठी सगळे बाकीचेय समाज मिक्स असा आणि बरे भशेन हांगा क्रिकेट खेळटा आणि जो महिला असा तो चूल मूल न सांभाळून आज त्यो सध्या ग्राउंडार हंगा देवल्ली असा आणि प्रिमियर लीग जे उत्कर्ष उत्कर्ष महिला मंडळ हे त्यांच्यानी एक नाव दवरून ते प्रिमियर लीग हा खेळले असा जवळ जवळ छत्तीस बायलांनी भाग घेतला असे दिसता की मतदार ब सगळ्या मतदारसंघातल्या बायल्यो जर ब्राऊंडार मुखार सरत जाल्यार खंच्या चल्यांक जावं तरणाट्यांक तू क्रिकेट खेळपाक वयता अशी वक्ते आयकोप मिळचे ना आज तुम्ही पळयता की म्हाज्या फाटल्यान जी बायलां असा ती सगळी हांगा क्रिकेटीक आसा असं आता ती फायनलीक पवलेली आसा टोटल चार मॅच आशिया चार मॅची दोन आता दोघ जाणां फायनली पावल्या आणि आज जी फायनल जाता आणि जो मतदारसंघात ग्रामीण भाग आसा आणि अशी जर बायल सगळी मुखार येवन ग्रावंडार देंवले जाल्यार तांकां खरेंच आर्थिक हेजी गरज असा ते हा सध्याचे जे लोकप्रतिधी कोण असा गणेश गांवकर जो आणि लोकप्रतिनिधी असा त्यांच्यानी अशा बैलांक सदांच मुखार काढपचे क्रिकेटी खाती वाव दिव आणि हातूत भीत जो टेलंट खर क्रिकेट खेळपी कोण असा त्यांना गोवा टीमी सुवर्ण संधी दिवची अशी त्यांची मागणी असा